नाही अर्थातच प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये सातत्य नेहमीच माझ्या असत त्याच्यामुळे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार महाराज आज तुम्ही जी दडपशाही या देशात बघताय महागाई प्रचंड वाढलेली आहे तुमच्या सगळ्या चॅनल्स आणि वर्तमानपत्रात जे आर्टिकल बेरोजगारी बद्दल आलेले ते अतिशय चिंताजनक आहेत त्यानंतर देशात वाढणारा भ्रष्टाचार इलेक्टोरल बॉन्ड हे या देशातलं सगळ्यात मोठं स्कॅम आहे हे मी म्हणत नाहीये पण माननीय उच्च न्यायालय म्हणताय आणि सगळ्या मीडियामध्ये वर्तमानपत्रात त्या बातम्या आलेल्या आहेत आणि चौथा बारामती लोकसभा मतदारसंघात सीमित सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे पाणी दुष्काळ हा एक अतिशय महत्वाचा आणि गंभीर प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे आज तुम्ही उजनीचं धरण बघा तुम्ही नाजऱ्याला जाऊन बघा तुम्ही शहरात किंवा ग्रामीण भागात कुठेही गेला तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न शेतीच्या पाण्याचा प्रश्न असे अनेक पाण्याच्या संबंधित मोठी मोठी आव्हानं आज राज्याच्या आणि या संघाच्या समोर आहेत ताई निलेश लंके जे खर तर पुण्यात मोठा कार्यक्रम झाला पण त्यावेळी त्यांनी अधिकृत प्रवेश केला नव्हता परवा त्यांनी आमदारकीचा राजीनामा आणि काल आपल्या कडनं दक्षिण नगरसाठी जे आहे उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे लंकेंना देखील सुजय विखेंचं मोठं आव्हान असणार आहे मला असं वाटतं प्रत्येक इलेक्शन मध्ये प्रत्येक व्यक्ती ह्याला आपण सिरियसली आणि एक आव्हान म्हणूनच घेतलं पाहिजे हे काय हे काय एक असा फॅमिली काही गेट टुगेदर किंवा आपण फ्रेंड्सला भेटतो तसं नाहीये हे देशाच्या धोरणांचं इलेक्शन आहे म्हणजे पार्लमेंटमध्ये जाणं म्हणजे धोरणात्मक काम मग तुम्ही कुठल्याही बाजूला बसा हे खूप एक सिरियस काम आहे त्याच्यामुळे मी ते इतकं लाईटली माझ्या आयुष्यात कधी घेतलेलंच नाही आणि माझं लोकसभेतलं काम हे देशाने पाहिलेलं आहे तिथला माझा परफॉर्मन्स आणि सगळ्यात मोठी गोष्ट कि लोकांचा संपर्क प्रेम आणि जो सहकार्य मला मिळालंय त्याच्यामुळे आज मला पुन्हा एकदा जी संधी मिळालेली आहे ती मेरिट वर मला मतदान करा माझं काम पाहून माझा संपर्क पाहून आणि माझ्यावर आजपर्यंत कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही मी लीड साठी इलेक्शन लढत ले नाही मी सेवेसाठी इलेक्शन लढत ठीक आहे ना प्रत्येकाला आपापला निर्णय घ्यायचा आहे तुम्ही असं का नाही विचार करत की भारतीय जनता पक्ष चे नेते बारामतीत येऊन म्हणतात की आम्हाला ह्या इलेक्शन मध्ये शरद पवारांना हरवायचंय म्हणजे त्यांना विकास नाही करायचा आहे आणि मग ना त्यांच्याकडे एखादा कॅन्डिडेट आहे आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागतेय याचाच विचार करा ना आमची माऊली